अठ्ठावीस गुंठ्यात अठ्ठावीस टनापेक्षाही अधिक उत्पादन घेण्याचा हा प्लॉटचं उद्दिष्ट आहे. या प्लॉटचं जे काय आता पूर्ण तुम्ही शायनिंग लस्टर बघताय ते कशा पद्धतीने आहे ते तुमच्या समोरच डोळ्यासमोर आहे. हा प्लॉट वांगीमध्ये रमेश येडके यांचा प्लॉट आहे.
प्रवीण पाक संपलाय. हे ह्याच्याबरोबर लागेल.
चं वजन, कलर, शायनिंग, लस्टर आणि तेजगाई अजून आहे अशी प्लॉटला आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वांगी येथे रमेश येडके यांच्या टॅमॅटोच्या प्लॉटमध्ये आज उभा आहे. आज तुम्ही बघू शकताय की प्लॉटची आत्ताची परिस्थिती कशी आहे, कशा पद्धतीनं आता त्याची अजून टॅमॅटोची साईज, वजन बघू शकताय. ह्या प्लॉटची सुरुवातीला चार मेची ही लागण आहे. ही लागण अठ्ठावीस गुंठ आहे. अठ्ठावीस गुंठ्यात ह्यांना चार हजार सातशे रोपं प्लांटेशन केलेले होते. तर आत्तापर्यंत त्याचे सहाशे कॅरेट माल निघलेला आहे आणि अजूनही तुम्ही बघू शकता की पूर्ण माल झाडावरती आहे. अजून अपेक्षित एक बऱ्यापैकी ह्या अठ्ठावीस गुंठ्यामध्ये एक पंचवीस ते अठ्ठावीस टनापर्यंत हा आपल्याला उत्पादन मिळेल. आणि याचं जे काही पूर्ण शेड्यूल असेल, संपूर्ण मार्गदर्शन आहे ते कृषीराज ॲग्रो वांगी यांच्यामार्फत झालेलं होतं. ह्या प्लॉटला आपण भरपूर प्रमाणात असं जमिनीतून जैविक खतामध्ये मायक्रोरायझा, फायरो एम पी वगैरे सगळं दिलेलं होतं. एन पी के कॉन्सर्शी दिलेला आहे. त्याचबरोबर L I Q P multi मायक्रोन्युट्रिएंटची पण भरपूर प्रमाणात स्प्रे झालेले आहेत. आपण आत्ता बघू शकता की बऱ्यापैकी अजूनही प्लॉटला चार मेची लागून असूनसुद्धाही प्लॉटमध्ये अजून तेजपणा, प्ल प्रत्येक फळ हे चांगलं असं शायनिंग वगैरे चांगलं आहे, लस्टर चांगलं आहे फळाला. तुम्ही बघू शकता की फळाचं शायनिंग, लस्टर, चकाकी आणि वजन हे खूप चांगल्या पद्धतीनं अजूनही आपल्याला भेटत आहे. आता ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. धन्यवाद.